हे चिपूण नगर परिषदेला चिपळूण शहराला हे लाभो अशी आज मी देवाकडे साकडं घातलं तर ह्या पुढे सुधीर भाऊ शिंदे बोलतो नमस्कार मी सुधीर हरिचंद्र शिंदे मला काँग्रेसने नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे त्याचबरोबर म वॉर्ड क्रमांक अकरामध्ये माझे मिसेस सुजाता सुधीर शिंदे यांनाही उमेदवारी दिलेली आहे त्याचप्रमाणे वार्ड क्रमांक बारामध्ये मला स्वतःला उमेदवारी अर्ज देऊन माझ्यावर फार मोठा विश्वास संपादन केलेला आहे तो मी विश्वासाला कुठेही ताडा जाऊन देणार नाही हे आपल्या सर्व पत्रकारांच्या वतीने जनतेच्या वतीने मी आपणाला विनम्र अभिवादन करून विनंती करत आहे आणि इथून मी पत्रकार परिषदेला सुरुवात करत आहे आज काँग्रेस पक्षाने जी माझ्यावर जबाबदारी दिली ही जबाबदारी काय मला नवी नाही आहे मी आज पंचेचाळीस वर्ष राजकारण करतो आहे आणि करत राहे दीड दोन वर्ष मी शिंदे गटात गेलो त्यामुळं माझा काँग्रेसशी संपर्क बाजूला झाला मी पाचसा नगरसेवक घेऊन शिंदे घाटात गेलो शिंदे गटात जाताना आम्ही कसं जायचं हा आमचे आमचे जे पाटीराखे होते त्यांना ते जमलं नाही आम्ही रामदासबाईंच्या मार्फत दादांच्या मार्फत आम्ही डायरेक्ट एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रवेश केला योगेश जवळ आमच्या मिटिंगा झाल्या भाईंच्याजवळ एक दोन मिटिंगा झाल्या नगरसेवक आणि आमच्या त्या मिटिंगमध्ये आमच्या नगरसेवकांनी सांगितलं की हे आता उपनगराध्यक्ष आहेत आणि हे आपले नगराध्यक्षाचे नगरा उमेदवार भाईने ते मंजूर केलं दादाने ते मंजूर केलं आणि त्या निमित्तानं आमची शिंदेसाहेबांजवळ माझ्या स्वतःच्या तीन मिटिंगा झाल्या एक त्यांच्याबरोबर मिटिंग झाली एक आमच्या कार्यकर्त्यांची मिटिंग झाली शेवटची तिसरी मिटिंग पावणे तीनला झाली त्यावेळेला आम्हाला त्यांनी शब्द दिला की नगराध्यक्षाचे उमेदवार आम्हाला तुम्ही मान्य आहात तुम्ही आता कामाला लागा तुम्ही आता मागे बघू नका तुमची कामं काय आहेत ते सांगा त्याप्रमाणे एकशे साठ कोटीची पाणी योजना मी तिथं मला मी त्यांच्यासमोर ठेवली मला त्यांनी तात्काळ मंजुरी दिली ही मंजूर होणार त्याप्रमाणे ती मंजुरी होऊन आली आता ज्या त्या तालुक्याचे आमदार असतात ते त्यांच्याशिवाय असतं ते काय माझ्यासारख्या का एका सामान्य माणसाला ते कुठं आमची सत्ता नाही काय नाही काय नाही त्यामुळे त्यांनी ते डायरेक्ट आमदारांना वर्ग त्यांच्या नावानेच ते वर्ग होते हे काय परंपरा आहे त्याप्रमाणे त्यांच्या नावाने ते आली त्याच्याबद्दल हे माझं काय देणं घेणं नाही पण ह्या विकास योजना सगळ्या आम्ही राबवत आहे नदीचा गाळ काढायला मी त्यावेळेला शंभर कोटी रुपये मागितले तेही मला ते बोलले आपण नगरपालिकेची सत्ता आणूया तुम्हाला जसं पाहिजे तसं करूया आणखीन तुमचं काय म्हणणं आहे मी म्हटलं अडीच किलोमीटर चिपूणची नदी आहे ही अडीच किलोमीटर नदी आम्हाला तुम्ही कॅनल टाईप बांधून द्या हे दोन हजार पाचच्या महापुरात पण मी हे सांगितलं होतं तुम्ही जुन्या क्लिप काढा जुने तुमचे पत्रकार परिषद काढा दोन हजार पाचला पण हीच माझी मागणी होती त्यावेळेला दोनशे वीस कोटीचा प्रस्ताव मी दिला त्यावेळेला मला प्रस्ताव दिल्यानंतर मी तो मुख्यमंत्र्यांना पाठवला उपमुख्य मुख्यमंत्र्यांना पाठवला खासदारांना पाठवला आमदारांना पाठवला बांधकाम मंत्र्यांना पाठवला हो त्यावेळेच्या विविध मंत्र्यांना पाठवला संबंधित जिल्हाध्यक्षांना पाठवला पण त्यावेळेला मला उलटं झालं की मला त्यावेळेला असं सांगण्यात आलं की तुम्ही तुमच्या काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा द्या म्हणजे आम्ही जर काम करायला लागलो आणि आम्ही जर काम करणार असेल तर त्यावेळेला पण मला हाच अनुभव आला राजीनामा द्या आणि आता पण मी त्यांना हा प्रस्ताव दिल्यानंतर हे ह्याला जवळजवळ हा बंधारा बांधून द्या दोन्ही बाजूने जसं तुम्ही कॅनल बांधता तसा आम्हाला हा बंधारा पाहिजे त्यासाठी डॅम बोर्ड अनेक अनेक त्यासाठी केंद्रात मागणी असते नगरपालिकेचे ठराव लागतात तो नगरपालिकेचा ठराव आम्ही पाच वर्षापूर्वीच पाठवलेला आहे की आम्हाला संपूर्ण नदी बंधारा बांधून पाहिजे हे तुम्ही नगरपालिकेत जाऊन तुम्ही खुलासा करू शकता चौकशी करू शकता खरं खोटं करू शकता आम्हाला एकच करायचं आहे चिपवणात पाणी भरलं नाही पाहिजे तिथे अकरा तालुके पश्चिम महाराष्ट्रातले वाचवण्यासाठी आमचा चिपळूण भकास करायचं त्यांचं नियोजन चाललेलं आहे आम्ही तत्वावर बोलतो आहे तत्वावर भांडतो आहे आणि हे काही नेताना पटतंय नाही पटतंय मला माहिती नाही आणि मी चांगल्या पद्धतीने काम करत असताना काम घेत असताना काम म्हणजे मार्गी लावत असताना माझ्यानंतर असं लक्षात आलं की आम्ही तिथं प्रवेश केल्यानंतर तिथे मी म्हणजे आम्ही जवळ उद्या प्रवेश होणार नाही आज मी त्यांना बोललो आमच्या काही नेत्यांना की आपण सदाभाऊ चव्हाणांना का सांगितलं नाही नाही ते येणार आहेत आपण पालकमंत्र्यांना का ब सांगत नाही नाही त्यांच्याजवळ बोलणं झालं आहे माझं ते पण येणार आहेत आणि आम्ही तिथं गेलो तिथं गेल्यानंतरसुद्धा सदाभाऊ तिथं असतानासुद्धा आणि म्हटलं सदाभाऊ चव्हाण आहेत तर आहेत आम्हाला समजतं आहे नाही ते येत आहेत म्हणजे आमच्या आम्हाला जे मध्यस्थी होते कोण असतील ते म्हणजे ते काही नेते नव्हते किंवा वरचे नेते नव्हते इथले नेते होते ज्यांनी आमचं सगळं म्हणजे बांधणी केली होती प्रवेशाची त्यांनी आमची पूर्ण दिशाभूल केली मी आता नाव घेणार नाही मला वाईटपणा नको आहे मी नगराध्यक्षाचा उमेदवार आहे मला कोणाचंही नाव घेऊन मला वाईटपणा घ्यायचा नाही पण मी प्रामाणिकपणे शिंदे गटात आलो शिंदे गटाचं काम करतोय शा काम करत राहणार आणि काम करत होतो त्यानंतर माझे पाच सहा नगरसेवक हो होते त्यांना मी तिकीटं मागितली त्यानंतर भाईने पण तिकीटं मागितली दादाने पण तिकीट मागितली शशिकांत साहेबाने पण तिकीट मागितली प्रत्येक वेळेला इथं मीटिंगा झाल्या मिटिंगमध्ये त्यांनी प्रपोजल दिलं की आमच्या ज्या लोकांनी प्रवेश केलेला आहे आमच्या थ्रू ह्यांना तुम्ही तिकीटं द्या तर देतो म्हणून सांगितलं पण शेवटच्या घटकेला आम्ही मी जिथं दोन माझे दोन मी तीन प्रभाग मागितले होते अकरा नंबर मी आणि माझा मिसेस तो माझा मतदारसंघात आहे तो मी माझा अधिकारच पोचतो आणि बारा नंबरमध्ये एक मला मागणी होत होती की तुम्ही बारा नंबरमध्ये प्रयत्न करा आणि जर तर विषय पक्षाने विश्वास ठेवला तर मी तिथे राहायचं माझं नियोजन झालं होतं त्याप्रमाणे मी आणि एक माझा नगराध्यक्षाचा मी उमेदवारी मागितलेलाच आहे तो पण मी फॉर्म मी शिवसेनेचा फॉर्म भरण्यासाठी मी नगराध्यक्षाचा उमेदवार अकरा नंबरमध्ये दोन बारा नंबरमध्ये एक असे मी चार प्रभागाचे चार वाट म्हणजे अर्ज तयार करण्यासाठी माझे दोन दिवस दोन रात्र मी गेले त्यानंतर मला शेवटच्या घटकेला असं समजण्यात आलं की तुमच्या नगरसेवकाला एखादाही तिकीट नाही तुम्हाला तर नाहीच नाही मला शॉक बसला मी दोन दिवस बेचेन झालो अस्वस्थ झालो आम्ही लगेच सगळे नगरसेवक उठून खेळला गेलो आम्ही साहेबांना सांगितलं भाईंना सांगितलं असं असं आम्हाला समजतं आहे ते लगेच जिल्हाध्यक्षांना बोलले यांची नावं लिहून घ्या आणि मी तिकडं व्हॉट्सअपला टाकतो माझ्या नावाने आणि ह्यांना तिकीट द्यायची व्यवस्था करा हे कोणी बिना तिकीटचे राहिले नाही पाहिजेत आता मला समजत नाही वरून त्यांनी पाठवलं सगळं फायनल झालं तरीसुद्धा मी म्हणतो मला नगराध्यक्षाचं पद नको द्यायचं नव्हतं निदान नगरसेवक पदाचं तरी द्यायचं ना कुठंतरी अकरा नंबरला एक प्रभाग होता बारा नंबरला मला द्यायचं बारा नंबरमध्ये पण त्यांनी भाजपला सोडलं आणि मला सांगितलं की तुम्ही एक दिवस आधी आला असता तर आम्ही बारामध्ये ठेवलं असतं तुमचं नाव मला काय ह्या गोष्टी जरा पटल्या नाहीत मला जो माणूस एवढा पक्ष सोडून पंचेवीस वर्षाची परंपरा सोडून तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही येतो आणि जर माझ्या वाटणीला जर हे असं जर येणार असेल तुम्ही उचलाल आणि ठीक आहे तुमचा पक्ष श्रीमंत आहे पैसेवाला आहे तुमचे मंत्री प सगळे मोठमोठे आहेत तुमच्या ग तुम्ही बोलाल ते होतं आहे तुम्ही सांगाल ते होतं आहे तुम्ही आज जे ऑर्डर द्याल तेच घडतं आहे तुम्ही जे बोलाल तेच केलं जातं आहे आणि झालं होतं आहे हे आम्ही सगळं डोळ्याने बघतो आहे आणि आम्हाला दिसतंय पण आज त्यांनी आमदार म साहेब शेखरजी निकमाना उचलून असं बाहेर फेकलं मी तर काय म्हणजे मी तर कुठल्या झाडाचा पाला असेल मला तर त्यांनी उचलून डायरेक्ट नदीत फेकून दिला माझ्या सकट माझ्या नगरसेवकांसकट सगळ्यांना उचलून नदीत फेकला आम्हाला नामशेष केलं आता तुम्हीच सांगा मी काय करणार कर्मधर्मयोगाने हातपाय माणूस मारतो पाण्यात पडल्यानंतर माणूस काय करणार पोहायचा प्रयत्न करणार मीसुद्धा पोहायचा प्रामाणिक प्रयत्न केला ओल्ड इज गोल्ड मी मॅडमला संपर्क केला मला म्हटले तुम्हाला तिकीटं दे मी देतो तुम्ही काय काळजी करू नका आम्हाला त्यांनी तिन्ही तिकीटं दिली अकरा नंबरमध्ये दोन तिकीटं दिली बारामध्ये एक मला दिलं प्रामाणिकपणे दिलं पण मी त्यांना शब्द क्लिअर केला की मी नगराध्यक्षाचा अपक्ष फॉर्म भरणार आहे आणि तो मी तुम्ही सांगाल तेव्हा मी मागे घे माझा शब्द आहे तुम्हाला त्याप्रमाणे परत ते दोन दिवस दोन रात्र गेले मध्ये एक सांगायचा विषय राहिला वे मला पक्षाचे मी फॉर्म के केल्यानंतर माझे तीन दिवस आणि दोन रात्र फुकट गेले त्यानंतर मी अपक्ष फॉर्म भरताना माझे दोन दिवस दोन रात्र फुकट गेले त्यानंतर मग ह्याने मला मॅडमनी मला शब्द दिल्यानंतर मी ते दोन रात्र दोन दिवस माझे फुकट गेले साधी गोष्ट नाही एक डमी आणि एक ओरिजिनल असा दोन दोन फॉर्म प्रत्येकी चार फॉर्म भरायचे म्हणजे साधी गोष्ट नाही आहे तुम्ही पण कॉम्प्युटरवरांना विचारू शकता मी रात्रंदिवस तिथं बसून माझे पहिल्यांदा अर्ज फॉर्म मी सिलेक्ट करून घेतले आणि ह्याला अवधी लागतो वेळ लागतो आणि त्याप्रमाणे मला माझे त्यांनी अर्ज सगळे मागितले दाखवले त्यांनी हे ब फॉर्म जोडला म्हटलं हा तुम्ही अपक्ष भरताय मला सकाळी दहा वाजता साडे दहा वाजताची गोष्ट आहे आणि सहा साडे दहा वाजता मला म्हटलं तुम्ही अपक्ष कशाला भरताय माझा तुम्ही डमी फॉर्म भरणार भरा नगराध्यक्षपदाचा मॅडम इथं आहेत बसल्यात ते मी खरं बोलतोय मी कशाला खोटं बोलू आणि मी मला कोणीतरी काल बोलले की मेलेल्या आईची पण शपथ कोटी घेतो कशाला खोटे घेऊ शपथ मी टायमात येणार होतो येणार आहे मी काय असा हलकट माणूस नाही मला जर उभं राहायचं असेल तर मी अपक्ष पण उभा राहू शकतो एवढेच माझ्या गट्स आहेत माझ्या ताकद आहे मी काय असेल लचुपुचू नाही आहे मी आज नऊ वर्ष मी सेवा करतो आहे नऊ वर्ष काम करतो आहे मी जनतेशी मी निगडीत आहे मी तळामो तळा तळाशी जाऊन मी प प्रत्येकाशी मी संपर्कात आहे सर्व मंडळांशी मी संपर्कात आहे मी सर्व ग्रास लेवलला काम करतो आहे मला कोणी सांगायची गरज नाही माझ्यात हिंमत होती मी अपक्ष पण लढायला तयार होतो मी परवाही होतो कालही होतो आजही होतो उद्याही राहील हा भाग थोडासा बाजूला ठेवूया पण आपण तत्वावर येऊया काल तुम्ही शिरगाव पोलीस स्टेशन मला मुद्दाम सांगावं असं वाटतं की कोणालाही हा विषय पटत नाही सगळा विषय चेष्टेत नेत आहेत मस्करीत नेत आहेत का दिवशी दुपारी मी ते मोठं करविंग आहे देऊळ आहे बघा सोन सोनपात्रा कुंभारली घाट तिथं माझी पाऊन तास गाडी अडकली गेली दोन ट्रका दोन ट्रकचा ॲक्सिडंट झाला सगळं जाम झालं वरून ट्रक आले खालून ट्रक आले सगळ्या गाड्या जाम झाल्या मी स्वतः गाडीतून उतरून जरा पुढं करून जरा पुढं करून गाड्या पाहून तास लागला मी जर नस आणखीन मी द दोन अडीच तास तिथं अडकलो असतो मी बरोबर तीन वाजून वीस मिनटांनी मी तिथं दारात आलो मी पावणे तीन अडीच पावणे तीनला मी यायलाच पाहिजे होतो मी तुम्ही सांगा मला रात्री माझा डिस्चार्ज झाला सहा वाजल्यापासून मी कॉन्ट्रोवर उभा आहे रुबे हॉस्पिटलला तुम्ही ती तिथं जाऊन फुटेज चेक करू शकता आठ वाजता कॉन्ट्रोर उघडतात ह्या बिल्डिंगवरनं त्या बिल्डिंगवर त्या बिल्डिंगवरून दोन तीन मागं पुढं करावं लागतात गेट पास वगैरे घेतल्याशिवाय तो फायनल झाल्याशिवाय बाहेर कोणाला सोडत नाहीत अशी परिस्थिती आहे तिथं बिग हॉस्पिटलमध्ये जोग नाही तिथं जाऊन बघा तुम्ही माहिती घ्या आणि तुम्ही बोला म्हणजे तुम्ही चौकशी करू शकता तिथनं मी निघालो पाहुणे नऊला मी तुम्ही सांगा बाई मी किती स्पीडला येणार ना। मी नाश्ता नाही केला चहा नाही प्यालो पाणी नाही प्यालो गाडीत माझ्या पाण्याच्या बाटल्या रेडी होत्या अशा परिस्थिती येऊन जर माझ्यावर ठप्पा ठेवणार असतील आणि म्हणतात मिलेल्या आईची शपथ घाला माझी आई काही एवढी उघड्यावर नाही पडले हो असे तुमच्यासारखे दहा उमेदवार मी माझ्या अंगावर घेईन एवढी मला देवांना ताकद दिली मला जनतेने ताकद दिले जनतेशी मी निगडीत आहे अशा खोट्या शक्ती घेऊन मी कधी के राजकारण केलेलं नाही आणि करत नाही आणि करणार पण नाही आणि मला त्याची गरज पण नाही काय गरज आहे मला मग मा जनता माझ्या पाठीशी आहे आज पद आज तर मला काँग्रेसनं भरभरून दिलं मी काय तिकीट मागितलं नव्हतं देवाने मला सगळ्यांनी मला नाकारलं शिंदे सेनेने मला उचलून नदीत टाकलं आणि का देवाने येऊन काँग्रेसने माझ्या गळ्यात माळ टाकली देवाने आणून माळ टाकली नगराध्यक्ष हे इतिहास बोलतो आहे मी कशाला बोलायला पाहिजे मी बोलायची गरजच नाही ना मग हा कौल कोणाचा देवाचा आहे जनतेचा आहे मी ग्रास लेवलला आज काम करतो आहे चाळीस पंचेचाळीस वर्ष मी राजकारण करतो आहे समाजकारण करतो आहे मी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के नव्वद टक्के मी समाजकारण केलेलं आहे मी लोकांच्या भवितव्याचा निर्णय घेतलेला आहे मी लोकांचं भवितव्य उज्ज्वल केलेलं आहे मी लोकांसाठी झटलेलं आहे लोकांसाठी मी रात्रीचा दिवस केलेला आहे मंडळासाठी रात्रीचा दिवस केलेला आहे मी जनतेसाठी वाटेल दे के मी मी ते केलेलं आहे माझा देह जिजवलेला आहे मी मनापासून सांगतो आहे अंतकरणातलं सांगतो आहे आणि मी कधीही खोटं बोलत नाही बोलणार नाही मला ते आवडत नाही मला ते जमत नाही काय राजकारण्याने माझ्याबद्दल उलटसुलट काय तक्रारी करत असतील ते त्या खोट्या आहेत माझ्या जनतेला हात जोडून विनंती आहे की मी तुमचा उभा आहे तुमचा माणूस म्हणून उभा आहे मी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष म्हणून उभा आहे मला तुम्ही सगळ्यांनी मदत करावी ही मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो आहे मी ज्यांना ज्यांना साथ घालतो आहे माझे जे जे व मंडळी आहेत जे जे माझे सहकारी आहेत जे जे माझे मित्र आहेत जे जे माझे सहकारी असतील जे जे माझे ग्रास लेवलला मी ज्यांना ज्यांना मी भेटी भेटीगाठी घेतल्या ज्यांना ज्यांना भेटीघाटी घेतलेली नाही त्याला मी आज साथ घालतोय आणि मला तुम्ही सरळ हाताने सरळ उदार मानाने मला मदत करावी ही मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो आहे आणि माझी इथं पत्रकार परिषद संपवतो जय इन जय महाराष्ट्र